नमस्कार मंडळी, मी रुपाली जोगळेकर आणि विचार वेदच्या पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्स या मालिकेमध्ये आपलं स्वागत. आजच्या दिवसाचा मंत्र आहे, मी मला आणि इतरांना जसं आहे तसं स्वीकारते. समोरच्याला आपण सहज म्हणतो, तुझं हे चुकतंय, तुझं ते चुकतंय. मग समोरचाही आपल्याला तेच सांगतो. समोरच्याला आहे तसं स्वीकारणं म्हणजे समोरचा बरोबर आणि मी मात्र चूक असा अर्थ काढला जातो. ते आपण कमीपणाचं मानतो. पण ॲक्सेप्टन्सचा असा अर्थ नाही आहे. समोरच्या व्यक्तीचं मत वेगळं आणि आपलं मत वेगळं असा त्याचा अर्थ आहे. समजा माझं अक्षर चांगलं नाही आहे, आता तेच अक्षर एखाद्याला चांगलं वाटू शकतं, प्रत्येकाचं मत वेगळं असतं. तर माझं अक्षर चांगलं नाही आहे हे आधी मला स्वीकारलं पाहिजे की हो, माझं अक्षर चांगलं नाही आहे. हे जेव्हा मी स्वीकारते तेव्हाच मी सुधारण्यासाठी प्रयत्न करू शकते, बरोबर ना? पण मला जर माझं अक्षर चांगलंच वाटतंय तर मग मी सुधारण्यासाठी का प्रयत्न करेन, बरोबर? त्यामुळे स्वतःला स्वतःपासून वेगळं करून आधी स्वतःला आहे तसं स्वीकारा, तरच इतरांना स्वीकारणं सहज शक्य होईल. आपला राग, मत्सर, लोभ, प्रेम, आयुष्यात केलेल्या चुका आपल्या मनातल्या सर्व भावनांसह स्वतःला स्वीकारा. हे सगळं जर आपण स्वीकारलं तरच बदल शक्य आहे. जसं जसं आपण स्वतःला स्वीकारत जातो तसं तसं आपण बदलत जातो. Acceptance is first step towards change. स्वीकार ही बदलाची नांदी आहे. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.